नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटल, कमीत कमीचा दर आहे 5350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 5700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी आवक आलेली 159 क्विंटल, कमीत कमीचा दर आहे 5000 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 6050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5680 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6335 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6165 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा.